अमळनेरात एक दुर्दैवी घटना समोर आली आहे, ज्यात वडिलांच्या दुग्ध व्यवसायात हातभार लावून भाग्यश्री ठरलेल्या लेकीचा अज्ञात वाहनानं कट मारल्यानं झालेल्या अपघातात मृत्यू झाला. भाग्यश्री दीपक पाटील वयवर्ष अठरा असा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मुलीचं नाव असून या घटनेबाबत असं की amalner तालुक्यातील जानवे येथील भाग्यश्री पाटील ही तरुणी तिच्या वडिलांच्या दुग्ध व्यवसायात हातभार लावत होती. ती नेहमी मोटरसायकलला दुधाचे कॅन बांधून एकटी जानव्याहून कधी धुळे तर कधी अमळनेरला येत असे. दरम्यान नेहमीप्रमाणे भाग्यश्री बारा रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास मोटरसायकलवर दुधाचे कॅन घेऊन अमळनेरकडे येत असताना लोंढवे शिवारात अज्ञात वाहनानं कट मारला. त्यामुळे मोटरसायकल रस्त्यावर आडव्या पडलेल्या झाडावर जाऊन आदळल्यानं खाली पडून भाग्यश्रीच्या डोक्याला मार लागून रक्तस्राव झाला होता. भूषण पाटील यांनी जानवे गावात माहिती कळवल्यावर गावातील लोकांनी तिला उचलून दवाखान्यात नेलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तिच्या मृत्यूच्या घटनेनं जानवेसह परिसरात हळहळ व्यक्त होतीये. नितीन पाटील यांच्या फिर्यादीवरून amalner पोलीस स्टेशनला अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मोटरसायकलवर दूध वाहता वाहता भाग्यश्रीनं जय योगेश्वर माध्यमिक विद्यालय amalner इथं बारावीचं शिक्षण पूर्ण केलं होतं. आठ दिवसांपूर्वीच बारावीचा निकाल लागून भाग्यश्री उत्तीर्ण झाली होती. तिला पोलीस खात्यात जायचं होतं, मात्र काळानं स्वप्नपूर्तीपूर्वीच तिला हिरावून घेतलं. दरम्यान पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.